नमस्कार मंडळी, मका ह्या पिकामध्ये अनेक तणनाशकाचे पर्याय आहेत. जसं पेरणीसोबतच आपण खतामध्ये अट्राझिन नावाचं उगवणपूर्व तणनाशक हे मिक्स करू शकतो. साधारणतः एकरी एक किलो अट्राझिन जर पेरणीसोबत जर घेतलं तर ते उगवणपूर्व काम करते. त्यानंतर सुद्धा उगवण पश्चात सुद्धा त्यासाठी तणनाशक आहे. पेरणी झाल्यानंतर साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाला आपण टिंझर नावाचं तणनाशक तीस मिली प्रति एकर आणि सोबत अर्धा किलो अट्राझिन असं सुद्धा फवारू शकता पेरणी झाल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान. आणि त्यानंतर अजून एक तणनाशक म्हणजे लावडीज एकशे अठरा एम एल पर एकर प्रति एकर अधिक अर्धा किलो अट्राझिन हे सुद्धा कॉम्बिनेशन आपण वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान वापरू शकता. हे तिन्ही प्रकारचे तणनाशक हे मक्यासाठी चांगले आहेत, त्याचे रिझल्ट चांगले आहेत आणि शेतकऱ्यांना हे फायद्याचे तणनाशक आहेत. त्यामुळं आपल्याला उगवणपूर्व वापरायचं असेल तर फक्त अट्राझिन एकरी एक किलो रासायनिक खतासोबत पेरणीसोबत द्या आणि उगवण पश्चात वापरायचं असेल तर लावडीज किंवा टिंजर यापैकी कुठलंही उगवण पश्चात तणनाशक आपण वापरू शकता. धन्यवाद.